खूप अभिमान वाटतो आहे मुलग्याचाही आणि कॉलेजचाही, कारण आम्ही ग्रामीण भागातून आलेलो आहोत आणि इथं ॲडमिशन घेतल्यानंतर नोकरीच्या पुढं काय करायचं त्याचं टेन्शन होतं. पण आता मुलग्याचं डिग्री होण्या अगोदरच त्याला नोकरीही मिळालेली आहे आणि ह्याचं सगळं श्रेय जातं आहे संत गजानन महाराज कॉलेजच्या स्टाफला आणि पूर्ण मॅनेजमेंटला जातं आहे. त्यामुळं आम्ही खूप समाधानी आहे.
आज आपण गडहिंग्लज येथील संत गजानन महाराज कॉलेजच्या या डिग्री फार्मसीवर आलेलो आहोत. तर आज या डिग्री फार्मसीवर आज एक मोठा इव्हेंट आयोजित करण्यात आलेला होता. तो इव्हेंट म्हणजे या डिग्री फार्मसीचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचं TCSमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. 12 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामधलं हे पहिलं कॉलेज असेल की सर्वात जास्त विद्यार्थी TCS सारख्या राष्ट्रीयकृत कंपनीमध्ये सिलेक्शन झालेले आहेत. आपण इकडे माझ्या मागे पाहू शकता, इथे येथील प्रिन्सिपल पटेल सर असतील, सिलेक्ट झालेले जे 12 विद्यार्थी आहेत त्यांचे पालक देखील इथे आज आलेले आहेत. तर त्यांचा सत्कार देखील आज कॉलेजमार्फत करण्यात आलेला होता. अतिशय आनंदाचं वातावरण या पालकांच्यामध्ये दिसत आहे. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक नोकरी मिळालं त्याचं समाधान दिसत आहे. तर अतिशय उत्तम शिक्षण दिल्यानंतर एक नोकरी आपण या चांगली विद्यार्थ्यांना देऊ शकलो याचं समाधान पटेल सरांना आणि तिथल्या संत गजानन शिक्षण समूहाच्या या किंवा डी फार्मसीच्या या मॅनेजमेंटला आहे. उत्तम शिक्षणावर अतिउत्तम नोकरी देण्याची परंपरा ही यंदाच्या वर्षी ही 12 विद्यार्थ्यांची निवड घडवून संत गजानन महाराज शिक्षण समूहाने ही टिकून ठेवलेली आहे.
खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे की संत गजानन महाराज फार्मसी कॉलेज ग्रामीण भागात असूनसुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं TCS सारख्या मोठ्या म्हणजे टॉप मोस्ट IT कंपनीमध्ये एवढ्या मुलांचं सिलेक्शन म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. याचं सर्व श्रेय संत गजानन महाराज फार्मसी कॉलेजचे स्टाफ आणि त्या कॉलेजचे म्हणजे प्रिपरेशन करून घेऊन मुलांचं चांगलं शिक्षण दिल्यामुळं ते शक्य झालं. तर आपल्या मुलांचं भविष्य घडवायचं असेल तर खरंच म्हणजे संत गजानन महाराज कॉलेज ग्रामीण भागात असूनसुद्धा म्हणजे शिक्षण घ्यायला काय हरकत नाही आणि मुलांना जॉबचे 100% इथं खात्री, त्यांचा प्रयत्न प्रामाणिक असल्यामुळे 100% खात्री आहे इकडे की प्लेसमेंट होईल मुलांची.
खूप अभिमान वाटतो आहे मुलग्याचाही आणि कॉलेजचाही, कारण आम्ही ग्रामीण भागातून आलेलो आहोत आणि इथं ॲडमिशन घेतल्यानंतर नोकरीच्या पुढं काय करायचं त्याचं टेन्शन होतं. पण आता मुलग्याचं डिग्री होण्या अगोदरच त्याला नोकरीही मिळालेली आहे आणि ह्याचं सगळं श्रेय जातं आहे संत गजानन महाराज कॉलेजच्या स्टाफला आणि पूर्ण मॅनेजमेंटला जातं आहे. त्यामुळं आम्ही खूप समाधानी आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी मोठी मोठी कॉलेजं बघण्यापेक्षा इथं संत गजानन महाराज या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं. नोकरीची 100% हमी कॉलेज देऊ शकतं आहे.
आम्ही डिग्रीच्या लास्ट वर्षाला आहे, पण त्याच्या आधीच आम्हाला नोकरी जी मिळत आहे म्हणजे अभिमानाचीच गोष्ट आहे. यासाठी मी आमचं कॉलेज, आमचे सर्व शिक्षक आणि आमचे पालक यांचं आभार मानतो आणि आम्हाला त्यांनी या ठिकाणी शिकण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि या ठिकाणाहून मोठ्या ठिकाणी कसं जावं, रुरल टू ग्लोबल हा आमच्या कॉलेजचा स्लोगनच आहे. त्यामुळं अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
TCS सारख्या नामांकित कंपनीमध्ये किंवा इतर कोणत्याही कंपनी असू देत, त्यामध्ये TCS सारख्या कंपनीमध्ये संत गजानन महाराज कॉलेज ऑफ फार्मसीमधून सर्वांना जॉब मिळू शकतो. तरी इथला स्टाफ सगळ्यांना सपोर्टिव्ह आहे. कॉलेजमध्ये प्रत्येक सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे मी सर्व विद्यार्थ्यांना असं आवाहन करेन की संत गजानन महाराज कॉलेज ऑफ फार्मसीसारख्या कॉलेजमध्ये सर्वांनी ॲडमिशन घेऊन आपलं भविष्य उज्ज्वल बनवावं.
जॉब आम्हाला TCSला मिळाला आहे. ते कॉलेज थ्रू जर आम्हाला खूप सपोर्ट मिळाला. गुरव सर, मिरजकर सर यांनी अतोनात प्रयत्न केले, आम्हाला खूप सपोर्ट केलं, जे करून आमच्यात ती गट्स आले आणि त्यामुळं आम्ही इंटरव्ह्यू फेस करून आता इथं सिलेक्शनमार्फत आता आम्ही जॉबला ओपनिंग करणार आहोत TCSमध्ये.
आता आम्हाला TCSमध्ये प्लेसमेंट मिळालेली आहे. फार्मसी कंप्लीट करण्याच्या अगोदरच आम्हाला जॉब मिळालेली आहे. आम्ही खूपच अभिनंदन असं वाटतं आहे, कॉलेजचा गर्व करू असं वाटतं आहे आणि एक चांगल्या मोठ्या कंपनीत प्लेसमेंट झाली याबद्दल SGMचा खूपच आभार आहे. Thank you.
करिअरच्या बाबतीत सगळ्यांनाच टेन्शन असतं. लास्ट इयर संपत आलं की प्रत्येकाला टेन्शन असतं की माझं करिअर पुढे कसं होणार. पण आता घाबरायची गरज नाही, कारण आता SGMमध्ये राबवल्या जाणाऱ्या नवीन नवीन उपक्रमांमुळे आपल्यासाठी नवीन नवीन नोकरीच्या जॉबच्या संधी मिळाल्या आहेत. जसं की TCSमध्ये आम्हाला आमचं लास्ट इयर कंप्लीट होण्या अगोदरच आम्हाला जॉब फिक्स झालं आहे, आमचं करिअर सेटल झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही कॉलेजचं खूप खूप धन्यवाद.
पहिला तर म्हणजे आम्ही इथं सिलेक्ट झालो TCSला, त्याबद्दलच मला खूप म्हणजे खूप चांगलं वाटतं आहे. पहिला फर्स्ट इयरला म्हणजे जास्त करून माहीत नव्हतं या जॉबबद्दल, ITमध्ये मला मिळेल असं म्हणजे मला वाटलंसुद्धा नव्हतं, पण टीचर्सच्या गायडन्समुळे हे पॉसिबल झालं आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे.